स्वप्न ते नाही जे आपण झोपेत पाहतो, तर स्वप्न ते आहे जे आपल्याला झोपू देत नाही. ही ओळ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या विचारसरणीचे आणि व्यक्तिमत्वाचे सार सांगते. भारताचे मिसाईल मॅन आणि जनतेचेराष्ट्रपती म्हणून ओळखले जाणारे कलाम हे केवळ एक वैज्ञानिक नव्हते, तर ते खरे प्रेरणास्त्रोत होते. त्यांचा जीवन प्रवास म्हणजे संघर्ष, मेहनत, देशभक्ती आणि नवनिर्मितीची अखंड धडपड. नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I productions ह्या आमच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अबुल पकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तामिळनाडूतील रामेश्वरम या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे साधे नौका चालवणारे, तर आई अशियम्मा गृहिणी होत्या. आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची होती, पण घरात प्रामाणिकपणा, संस्कार आणि परिश्रमाची शिकवण मिळाली. लहानपणापासूनच कलाम मेहनती आणि जिज्ञासू होते. शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी ते सकाळी लवकर उठून वर्तमानपत्रे वाटत असत. गरिबीने त्यांना खचवले नाही, उलट ज्ञान मिळवण्याची जिद्द अधिकच बळकट केली. कलाम यांचे प्राथमिक शिक्षण रामेश्वरमधील नगरपालिका शाळेत झाले. गणित आणि विज्ञान या विषयांमध्ये त्यांना विशेष रस होता. शिक्षकांनी त्यांच्या बुद्धिमत्तेची आणि शिस्तप्रिय स्वभावाची नेहमीच दखल घेतली. शाळेत असतानाच त्यांनी उड्डाण करणाऱ्या पक्ष्यांचे निरीक्षण करून आकाश जिंकण्याचे स्वप्न पाहिले. महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी तिरुचिरापल्ली येथील सेंट जोसेफ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि भौतिकशास्त्राची पदवी घेतली. नंतर एरोनॉटिकल इंजिनिअरिंगसाठी मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये प्रवेश घेतला. एम आय टीमध्ये शिकताना विमानांची रचना आणि उड्डाण यांविषयीची त्यांची आवड अधिक बळकट झाली. याच काळात त्यांनी ठरवले की आपले संपूर्ण जीवन विज्ञान व तंत्रज्ञानाच्या सेवेसाठी वाहून द्यायचे. पदवी मिळाल्यानंतर कलाम यांनी संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेत म्हणजेच डी आर डी ओमध्ये आपली कारकीर्द सुरू केली. त्यानंतर ते भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत म्हणजेच इस्रोमध्ये दाखल झाले. इथे त्यांनी सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजेच एस एल व्ही थ्री या प्रकल्पाचे नेतृत्व केले आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये रोहिणी उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण घडवून आणले. यानंतर त्यांनी Integrated Guided Missile Development Programme म्हणजेच I G M D P हाती घेतला. अग्नी, पृथ्वी, त्रिशूल, आकाश व नाग अशी क्षेपणास्त्र प्रणाली विकसित करून भारताला जगातील ताकदवान राष्ट्रांमध्ये स्थान मिळवून दिले. त्यांच्या कार्यामुळेच त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया ही उपाधी मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पोखरण येथे झालेल्या अणुचाचणीत त्यांचा मोठा वाटा होता. या चाचणीनंतर भारताने अणुशक्ती संपन्न राष्ट्र म्हणून जगासमोर आपली ताकद दाखवून दिली. दोन हजार दोन साली डॉक्टर कलाम यांची भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून निवड झाली. त्यांना जनतेचेराष्ट्रपती म्हणून लोकांनी विशेष मान दिला. राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सामाजिक विषयांवर भर दिला.
राष्ट्रपती भवनाचे दरवाजे विद्यार्थ्यांसाठी नेहमी खुले ठेवले. त्यांनी तरुणांना आपले स्वप्न, उद्दिष्टे आणि कौशल्य यावर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन केले. त्यांच्या व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी या संकल्पनेने भारताच्या प्रगतीचा मार्ग दाखवला. शिक्षण, ग्रामीण विकास, तंत्रज्ञान, विज्ञान आणि नैतिकता या क्षेत्रांमध्ये त्यांनी दूरदृष्टी दाखवली. डॉक्टर कलाम यांनी आपल्या आयुष्यभर साधेपणा जपला. त्यांनी कधीही संपत्ती किंवा वैभव यांचा मागोवा घेतला नाही. Ignited Minds, Wings of Fire, India twenty twenty यांसारख्या त्यांच्या पुस्तकांनी तरुणांना उभारी दिली. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना ते नेहमी म्हणत, "Dream, dream, dream. Dreams transform into thoughts and thoughts result in action." त्यांचा विश्वास होता की भारताचे भविष्य हे युवकांच्या हातात आहे आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यास भारत जगातील महासत्ता बनेल. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँग येथील I I एममध्ये विद्यार्थ्यांना व्याख्यान देताना डॉक्टर कलाम यांना हृदयविकाराचा झटका आला. व्याख्यान देतानाच त्यांनी प्राण सोडले. त्यांच्या निधनाने संपूर्ण देश शोकाकुल झाला. साधेपणा, प्रामाणिकपणा, देशभक्ती आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांच्या संगमाने आयुष्य घालवणारा हा महानायक सदैव लोकांच्या हृदयात जिवंत राहील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. क्रिएटिव्ह I productions चॅनलच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.